रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात दरवर्षीप्रमाणेच रोह्यात हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असणारा गाझी शेख सलाउद्दीन शाह बाबांचा उरूस दिनांक वीस आणि एकवीस एप्रिल रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात हिंदू आणि मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले पाहायला मिळाले. याप्रसंगी महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अनिकेत तटकरे, भारतीय जनता पक्षाचे नेते ॲडव्होकेट महेश मोहिते, नगरसेवक महेंद्र गुजर, महेश कोलाटकर, मयूर दिवेकर, त्याचप्रमाणे इंडिया आघाडीचे उबाठाचे नेते संजय कदम, माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, राजा काफरे हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी सत्ताधारी आणि विरोधक असे आमने सामने पाहायला मिळाले.
शहर में वो खाक से निकलते हैं. लौट के जाने की जरूरत ही नहीं. लौट के जाने की जरूरत ही नहीं.